विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे शिवाजी विद्यापीठ Kolhpaurच्या P H D entrance test दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातला. हो मित्रांनो, एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विद्यापीठाने एक प्रॉस्पेक्टस पब्लिश केलं. त्याच पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन जे आहे ते एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान विद्यापीठाने ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन विद्यार्थ्यांकडून मागवले. वॅकन्सी ज्या आहे किंवा इंटेक कॅपॅसिटी जी आहे तीसुद्धा विद्यापीठाने त्यांच्या ऑथोराइज वेबसाईटला पब्लिश केली होती. एक्झाम जी झाली ही शंभर मार्कांची एक्झाम झाली. याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले गेले. ही परीक्षा जी झाली याच्यामध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया जो होता, ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी जर असतील तर पन्नास टक्के मिनिमम क्वालिफिकेशन म्हणजेच क्रायटेरिया असणार होता आणि रिझर्व्ह कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील तर फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स असतील तर तुम्ही पास आहात किंवा क्वालिफाय आहात. दिनांक सहा आणि सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑफलाईन पद्धतीने विद्यापीठाने परीक्षा कंडक्ट केली. ही परीक्षा कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने विद्यापीठाने घेतली होती. त्यानंतर दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लगेच त्यांनी आन्सर की पब्लिश केली आणि त्या आन्सर कीनुसार ज्या विद्यार्थ्यांना काही आक्षेप असेल तर असे आक्षेपसुद्धा विद्यापीठाने मागवले ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या नंतर विद्यापीठाने डायरेक्टली इंटरव्ह्यूचं शेड्यूल हे डिस्प्ले करायला सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्याने विषयानुसार तुमचे इंटरव्ह्यू आता व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की आता तुम्हाला इंटरव्ह्यू फेस करायचा आहे. मग इंटरव्ह्यू फेस करत असताना किंवा इंटरव्ह्यूला जात असताना तुम्हाला काय काय तयारी करायची आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहे जेणेकरून तुम्ही व्यवस्थित ती जी काही इंटरव्ह्यू आहे तो तुम्ही क्वालिफाय कराल. डॉक्युमेंटसोबतच क्रायटेरिया कसा असणार आहे सिलेक्शन प्रोसेसचा हेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, शंभर मार्कांचा जो पेपर त्यांनी घेतला त्याला वेटेज त्यांनी सत्तर मार्कांचा दिलेला आहे आणि तीस मार्कांसाठी तुमचा इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे. मग त्या तीस मार्काच्या इंटरव्ह्यूमध्ये देखील की सब्जेक्ट नॉलेज आणि रिसर्च मेथडॉलॉजी याच्यावर तुम्हाला दहा मार्कांवर प्रश्न विचारले जाणार आहे. त्याच्यानंतर इंटरेस्ट किती आहे तुमचा रिसर्चमध्ये, तर रिसर्च इंटरेस्टसाठी सुद्धा तुम्हाला दहा मार्क्स आहे. आणि रिसर्च कॉम्पिटन्सी क्षमता काय आहे तुमची संशोधन करण्याची, तर याला दहा मार्क, असे तीस मार्कांचं हे सगळं कॅल्क्युलेशन असणार आहे.
म्हणजेच सत्तर मार्कांची परीक्षा आणि तीस मार्कांची तुमचं इंटरव्ह्यू किंवा मुलाखत असे सगळे मिळून शंभर मार्कांचं हे कॅल्क्युलेशन असणार आहे. आता इंटरव्ह्यूला जात असताना तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स सोबत न्यायचे आहे त्याची लिस्ट तुम्ही नोट डाऊन करा किंवा कुठेतरी लिहून ठेवा. तर बघा, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन याचं मार्कशीट तुम्हाला सोबत न्यायचं आहे. आता हे डॉक्युमेंट सोबत नेत असताना त्याच्या झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपीसुद्धा तुम्हाला सोबत न्यायची आहे. तर बघा, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन याचं मार्कशीटची झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपी तुम्हाला सोबत न्यायची आहे. त्यानंतर कॅटेगरीमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही एक्झाम्प्टेड कॅन्डिडेट असाल तर तुमच्याकडे नेट, सेट, गेट किंवा पेट जे काही असेल ते तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर या उत्पन्न गटात जर तुम्ही मोडत असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. P H D entrance test देण्यासाठी जो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरला होता, अर्ज जो केला होता, त्या फॉर्मची प्रिंट आणि फीज जी भरली तुम्ही त्याची प्रिंट तुम्हाला पाहिजे आहे, फीज रिसिप्ट पाहिजे आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. जर विद्यार्थ्यांनी काही वर्ष गॅप घेतला असेल आणि आता तो पी एच डी करू इच्छित असेल तर गॅप सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागणार आहे. एखादा विद्यार्थी हँडिकॅप असेल तर हँडिकॅप असण्याचं सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र त्याच्याकडं असणं गरजेचं आहे. एखादी लेडीज आहे किंवा एखादी महिला आहे की जिच्या डॉक्युमेंटमध्ये डॉक्युमेंटच्या नावामध्ये काही गडबड आहे, म्हणजे सासरचं नाव वेगळं, माहेरचं नाव वेगळं, तर असा डिफरन्स जो नावामध्ये असेल तर त्या व्यक्तीकडे, त्या महिलेकडे गॅझेट असणं किंवा नाव चेंज केल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे ते असणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर इनपुट शीट जी तुम्हाला वेबसाईटला दिलेलं आहे, ही इनपुट शीट तुम्हाला व्यवस्थित घ्यायची आहे आणि ती भरायची आहे. त्यानंतर दोन पासपोर्ट फोटोसुद्धा तुम्ही तुमच्यासोबत ठेवा आणि आधार कार्ड किंवा जे काही I D proof असेल तर तो I D proof तुम्ही सोबत ठेवायचे आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपी सोबत न्यायचं आहे. कदाचित असं होऊ शकतं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्ही जर ओरिजिनल नेलं नसेल तर तुम्हाला ते प्रवेश देणार नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं करणार आहे. मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्याला दहा ते पंधरा मिनिटांचा कालावधी हा इंटरव्ह्यूसाठी दिलेला आहे. तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला तुमची मुलाखत द्यायची आहे आणि सगळे डॉक्युमेंट तुमचे त्याच्या आधीच व्हेरीफाय होणार आहे. इलिजिबल लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं आहे याचा अर्थ असा आहे की हे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे पेट दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे रिटन एक्झाम जी झाली याच्यामध्ये तुम्ही क्वालिफाय आहात म्हणून तुमचं इलिजिबल लिस्टमध्ये नाव आलेलं आहे आणि तुमचा इंटरव्ह्यू ते घेत आहे. मित्रांनो, याच्या आधी वेबसाईटवर बॉटनी, फिजिक्स, बायोटेक्नॉलॉजी आणि पॉलिटिकल सायन्स आणि स्टॅटिस्टिक्स या विषयांच्या मुलाखतीच्या तारखासुद्धा डिक्लेअर झालेल्या आहे. काही विद्यार्थ्यांच्या डेट्स तिथं तुम्हाला नोटिफिकेशन दिसत नसेल तर कदाचित तुमच्या ईमेलवर मेसेज आलेला असेल आणि त्या पद्धतीने तुमच्या इंटरव्ह्यूचं शेड्यूल त्या ठिकाणी केलेलं असेल. मित्रांनो, इंटरव्ह्यूला गेलेला असताना हे सगळे डॉक्युमेंट तर तुम्हाला सोबत न्यायचेच आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जे प्रश्न विचारणार आहे तर त्याचे उत्तरसुद्धा तुम्हाला देता आले पाहिजे. म्हणून रिसर्च मेथडॉलॉजी, तुमचा रिसर्चचा एखादा टॉपिक जो आहे किंवा तुमच्या डोक्यामध्ये एखादी आयडिया असेल तर त्या आयडियावर तुम्हाला काम करायचं आहे, म्हणून त्याचासुद्धा थोडासा अभ्यास तुम्ही करून जा. त्याच पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी जात असताना एखाद्या रिसर्च टॉपिकवर पी पी टी किंवा प्रेझेंटेशनसुद्धा तयार करून तुम्ही नेलं पाहिजे. तर मित्रांनो, काही ज्या नोटिफिकेशनमध्ये इंटरव्ह्यूच्या डेट्स दिलेल्या आहेत तर प्रत्येक नोटिफिकेशनमध्ये काहीतरी वेगवेगळं त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही शक्यतो एखादा टॉपिक सोबत घेऊन जा, त्याची पी पी टी सोबत न्या किंवा हार्ड कॉपी तुम्ही सोबत न्या आणि ती इंटरव्ह्यू देत असताना तुम्ही प्रेझेंट करा किंवा तुम्ही त्या जी कमिटी असणार आहे त्या कमिटीसमोर तुम्ही तो मांडा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढेच मी तुम्हाला माहिती देतो. डिटेल जे आहे की एखादं प्रपोजल तसं कसं तयार करायचं याच्यावर ऑलरेडी वेबसाईटला किंवा यूट्यूबला माझे व्हिडिओ आहेत ते तुम्ही रेफर करा किंवा एक दोन दिवसामध्ये मी पुन्हा त्याच्यावर काम करतो आणि जे हे आहे प्रपोजल जे आहे ते कसं तयार करायचं ते पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.